कर्मदंड मराठी वर्त, लढा सत्याचा.
मराठी स्पॉट पंचनामामध्ये मी संपादक तामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरुम पोलीस स्टेशन येथे. मुरुम पोलीस स्टेशन हद्दीत परवा दिवशी ना मामा,
ಮಂಗಳವಾರ.
मंगळवारी मंगळवारी एक अशी घटना घडलेली आहे. आपल्यासोबत वरनाळचे पुजारी आहेत, हे शेतकरी कुटुंब आहे. तर मंगळवारी रात्रीच्या सुमारास जवळपास चाळीस शेळ्या चोरीस गेलेल्या आहेत. त्यामध्ये वीस शेळ्या होत्या, पाच बोकड होते, पाच पाट होते, त्यानंतर दोन पिल्ले व त्याचबरोबर आठ लहान लहान पिल्ले त्यांच्या घराशेजारी थोड्याच अंतरावर एका तलावामध्ये कापून टाकलेले आहेत. त्याबाबत आपण पुजारी यांच्याशी बातचीत करूया. मामा, ಏನಾಗಿತ್ತು, ಯಾರು ಯಾವಾಗ ಆಗಿದೆ ಕಳ್ತನ?
ಕಳ್ತನ ಐದು ಪೂಜೆ ಯಾವರೈತಿ ಸ್ವಾಮಿ? ಹಾಂ, ಮಂಗಳವಾರ ಸಂಜೆ ಮಾಡಿ ಹೋಗ್ಯಾರ.
ಹ್ಮ್ ಹಾ
ಆ ಮಳಿ ಏನ್ ಬತ್ತು ನೋಡ್ರಿ, ಆ ಮಳೆಯಾಗೆ ಹೋಗ್ಯಾವ.
ಹ್ಮ್ ಹಾ
ಒಯ್ದಾರ ತಲಾವ್ದಾಗ ಹೋಗ್ಯಾವ. ಅಲ್ಲಿ ನಾಲ್ಕು ಕೊಯ್ದು ಬಿಟ್ಟಾರ, ಹಾದಿಗೊಟ್ಟು ಕೊಯ್ದು ಬಿಟ್ಟಾರ, ಹೊಲ್ದಾಗ ಕೊಯ್ದು ಬಿಟ್ಟಾರ ದುಸರಾದವ್ರದ್ದು ಅಲ್ಲೇ ನಮ್ಮ ಹಾದಿ ಒಟ್ಟು ಹೋಗ್ಯಾವ.
ಹಾ ಹ್ಮ್ ಹಾ ಅಂದ್ರೆ ಟೋಟಲ್ ಎಟ್ ಚಾಳೀಸ್ ಚಾಳೀಸ್.
ಟೋಟಲ್ ಚಾಳೀಸ್. ಹಾಂ,
ಮ ಯಾರ ಮ್ಯಾಗ ಏನ ಸಂಶಯ ಏನ್ ನಿಮ್ಗೇನ?
ಯಾರ ಮೇಲೆ ಸಂಶಯ ಇಲ್ಲ.
ಹಾ, ठीक आहे.
ಹ್ಞೂ
ಈಗ ನೀವು ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ಗೆ ಬಂದಿರಿ, ಅರ್ಜಿ ಮಾಡೋಕ್ ಬಂದಿರಿ, ತಕರಾರು ಮಾಡೋಕ್ ಬಂದಿರಿ.
ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ, ಕೇಳಿಸ್ತೈತೆ ಬಂದೀವಿ.
ಮಂಗಳವಾರಿ म्हणजे आज दिनांक तीन, मंगळवारी दिनांक एक रोजी जे रात्रीच्या सुमारास जवळपास चाळीस शेळ्या चोरीला गेलेल्या आहेत. त्यापैकी आठ शेळ्या हे वेगवेगळ्या ठिकाणी चार चार शेळ्या कापून टाकलेल्या आहेत. याबाबत वरनाळचे पुजारी, तुमचं पूर्ण नाव काय मामा?
ಧೂಳಪ್ಪ ಪೂಜಾರಿ.
धुळप्पा पुजारी मुरुम पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यासाठी आलेले आहे.
ವಾ.
कर्मदंड मराठी स्पॉट पंचनामाच्या माध्यमातून एक शेतकरी कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी हा स्पॉट पंचनामाच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्याचे चाळीस शेळ्या चोरीला गेलेल्या आहेत त्याचा तपास लवकरात लवकर लागावा व त्याचबरोबर त्या शेतकऱ्याला शासनाकडून मदत मिळावी यासाठी कर्मदंड स्पॉट पंचनामामध्ये आपण शेतकऱ्याच्या माध्यमातून विनंती करत आहोत. कर्मदंड मराठी वार्ता channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
कर्मदंड मराठी वर्त, लढा सत्याचा.